माझं नाव अंजनी बलिराम ठाकूर. मी प्रभाग क्रमांक 7ची शेतकरी कामगार पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. मला भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.
अंजनीताई जनतेसाठी नेहमीच कार्यरत असतात.
त्यामुळे माझे मत अंजनीताईंनाच.
अंजनीताई यांनी विधवा महिलांना आर्थिक मदत केली.
महिलांसाठी त्यांनी गॅस शेगड्यांसारख्या वाटप केल्या.
म्हणूनच माझं मत
अंजनीताई आम्हा महिलांसाठी सतत कार्यरत असतात.
म्हणूनच आमचं मत शेकापला.
की अंजनी ठाकूर या इलेक्शनला उभ्या राहिलेल्या आहेत. हे खरोखरच चांगलं केलेलं आहे, कारण त्यांच्या सारखं असं कोणीच नाही का ते एवढे महिलांसाठी सर्वांसाठी भरपूर त्यांनी काय केलेलं आहे. माझं मत अंजलीताईला.
विद्यार्थ्यांना लॅपटॉप वाटप यांसारखे प्रोत्साहन देणारे कार्यक्रम नेहमीच त्या करत असतात.
म्हणूनच आमचं मत शेकापला.